रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मौजे चिंचघर येथे महम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांच्या मालकीची जमीन आहे. त्यांच्या जागेत खेड दापोली रस्त्यालगत काही व्यक्तींनी अनधिकृत बांधकाम केलं असल्याची माहिती महम्मद परकार यांनी वेळोवेळी संबंधित विभागाला दिली होती. मात्र अद्यापही अनधिकृत बांधकामावरती कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. या प्रकरणी परकार हे खेड तहसीलदार कार्यालयासमोर दोन वेळा उपोषणाला बसले होते. यावेळी उपोषणादरम्यान परकार यांना उपोषण स्थगित करा, अतिक्रमण तोडण्यात येईल असं लेखी आश्वासन उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग खेड यांच्याकडून देण्यात आले होते. मात्र वेळोवेळी लेखी आश्वासन देऊन देखील पुढील मुदत देत परकार यांच्या जागेतील अतिक्रमण हटवण्यास संबंधित विभाग विलंब करत असल्याने परकार यांनी 6 जूनपासून पुन्हा उपोषणाला बसणार असल्याची माहिती प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली होती. अखेर आजपासून पुन्हा परकार हे उपोषणाला बसले असून जोपर्यंत संबंधित विभाग त्यांच्या जागेतील अतिक्रमण हटवत नाही तोपर्यंत आपण उपोषण सुरूच ठेवणार असा आक्रमक पवित्रा यावेळेला परकार यांनी घेतलेला आहे.
माझ्या जागेच्या समोर काही लोकांनी अतिक्रमण बांधकाम करून ठेवलेले आहे. त्याच्यासाठी मी 5/9ला जिल्हाधिकारी, प्रांत, तहसीलदार, पोलीस स्टेशन, बांधकाम खाते सर्वांना लेटर दिलं. त्याचे सर्वांचे मला उत्तर मिळाले. त्यांनी बांधकाम खात्याला तोडण्याचे आदेश दिले आणि मला बांधकाम खात्याला भेटायला सांगितले. बांधकाम खात्याला तेव्हापासून मी वारंवार दिवसातून कधी 3-3 वेळेला पण जाऊन भेटत होतो. आज करतोय, 8 दिवसांनी करतोय, 4 दिवसांनी होणार, 100% करणार असे मला नाचवले. नंतर मी परत लेटर काढले बांधकाम खात्याला, त्याचं पण सर्वांनीच उत्तर दिले बांधकाम खात्याला त्वरित कारवाई करावी. तरीसुद्धा ते बांधकाम खाते, तहसीलदार, प्रांत, जिल्हाधिकारी यांचे आदेश पण त्यांनी मानले नाही आणि ते आजपर्यंत काही करत नाही ते. त्याच्यामुळे मी 29/2ला पहिल्यांदा उपोषणाला बसलो. त्याच्यानंतर ते रात्री उशिरा येऊन त्यांनी मला लेखी दिलं की 15/3पर्यंत आम्ही तुमचं बांधकाम तो अतिक्रमण काढून टाकू, परंतु त्यांनी काही कारवाई केली नाही. त्याच्यामुळे मी 16 तारखेला परत उपोषणाला बसलो. 16 तारखेला परत रात्रीचे येऊन त्यांनी हे केलं, लेखी दिलं की ते आम्ही पोलीस संरक्षण मागितलेलं आहे, 19 तारखेपर्यंत मला संरक्षण मिळणार आहे, तेव्हा आम्ही हे करू. त्याची आम्ही इन्क्वायरी केली, त्यांनी पोलीस संरक्षण मागितलेलं नव्हतं आणि आजपर्यंत काहीही त्यांनी कारवाई केली नाही. त्याच्यानंतर मी 17 तारखेला आचारसंहिता लागल्यामुळे तहसीलदार व पोलीस स्टेशन, पोलीस इन्स्पेक्टर हे आल्यानंतर त्यांनी मला रिक्वेस्ट केली की आचारसंहिता लागलेली आहे, त्याच्यामुळे तुमचं उपोषण स्थगित करा. ते उपोषण स्थगित केलं होतं, परंतु आजपर्यंत काहीही काम त्यांनी कारवाई न केली. म्हणून मी 28 तारखेला त्याला उपोषणचा इशारा दिला, तो 6 तारखेला उपोषण करणार. 5 तारखेला संध्याकाळी संध्याकाळी 4 वाजून 36 मिनिटांनी माझ्या घरी एक लेटर घेऊन आले. त्यात त्यांनी लिहिले की तुमचं अतिक्रमण सर्व काढून टाकलेलं आहे, काही उलट्या सीध्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, पर संपूर्ण त्या झूट आहेत. आत्तापर्यंत त्या अतिक्रमण तिथेच आहे. त्यातले लोक व्यवसाय करीत आहेत, भाजी वगैरे विकत आहेत, ज्याचे नावं लिहिले ते पण विकत आहेत, दुसरे पण आहे. सर्व तिथले जसे तसे आहे आणि त्यांनी झूट आत्ता पण लेखी मला उपोषण करू नका, तुमचे तोडून झालेलं आहे. आत्ता पण ते झूट बोलून त्यांनी हे केलेलं आहे. मी उपोषणाला बसलेलो आहे सकाळी 8:30 वाजता. आत्तापर्यंत कोणतेही अधिकारी मला भेट द्यायला किंवा काही विचारायला किंवा मेडिकल करायला डॉक्टरसुद्धा पाठवलेलं नाही. आणि मी सिनियर सिटीजन आहे आणि मी बरेच आम्हाला आजार वगैरे आहेत, मला स्टोन आहे, ब्लड प्रेशर आहे, हार्टची ट्रबल आहे, सर्व काय असल्यामुळे मला काही माझी दखल घेतलेली कोणीही आत्तापर्यंत नाही.